नमस्कार, सुरुवातीला पाहूयात काही ठळक बातम्या. माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत का? राज ठाकरे वाहतूक कोंडी फोडा, बुडवणारी शहरं वाचवा, राज ठाकरेंचे फडणवीसांना आवाहन. सरपंच हत्या प्रकरणात डॉक्टर वायबसेला सह आरोपी करा, धनंजय देशमुख यांचं वक्तव्य. राष्ट्रवादीच्या रायगड जिल्हा प्रवक्त्याकडून महेंद्र थोरवेंना जशास तसं उत्तर. नमस्कार, मी इंदिरा. ठळक बातम्यानंतर आता पाहूयात सविस्तर वृत्त. माणसांपेक्षा कबुतरं महत्वाची आहेत का? वाहतूक कोंडी फोडा, बुडवणारी शहरं वाचवा, मुंबई आणि महाराष्ट्रातल्या शहरांवर आदळणारे परप्रांतीय लोंढे थांबवा, असे कळकळीचे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रमुख राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना केलंय. फडणवीस यांची आजची घेतलेली भेट याच प्रमुख प्रश्नांसाठी होती. त्यासाठी आपण एक छोटासा विकास आराखडा मुख्यमंत्र्यांना दिल्याची माहिती राज यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात चौकशी झालेले डॉक्टर वायबसे यांना सह आरोपी करण्याची आग्रही मागणी देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांनी प्रशासनाला केली आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सुरू असलेल्या आंदोलनस्थळी धनंजय देशमुख यांनी भेट देऊन माध्यमांशी संवाद साधला. या संदर्भात आता ते CID कडून माहिती घेणार असल्याचं कळतंय.
ज्या प्रकारे तपासामध्ये आढळून आलेली ही जी व्यक्ती होती डॉक्टर वायबसे, यांनी ज्या पद्धतीने आरोपीला जे म्हणजे फरार करण्यामध्ये मदत केली होती, त्यांना पैसे पुरवण्यामध्ये मदत केली होती आणि त्यांच्या मदतीने किंवा त्यांच्या संपर्कात ते आरोपी असल्यामुळं ते आरोपी पकडले होते आणि यांची एक 7, 8, 10 दिवस यांची तपासणी झाली होती. परंतु त्याच्या डोक्यात असा गैरसमज झाला की एवढं मोठं आपण कृत्य करून देखील कुठल्याही पोलीस प्रशासनानं आपल्याला कुठलीही शिक्षा दिली नाही किंवा आपल्यावर कुठला गुन्हा नोंद केला नाही, म्हणून त्यांनी 6 महिन्याचा कालावधी जाऊ दिला आणि परत त्याचं जे काही जे चुकीचे काम आहे ते चालू केले. तर मी आज आत्ताच API Dharur police स्टेशनचे वाघमोडे साहेब यांच्याशी चर्चा केली. नक्कीच CID ऑफिसकडून याचा काय तपास झाला, हा कसा गुन्हेगार आहे, त्या संदर्भात मी लवकरच CIDच्या ऑफिसला जाऊन SP साहेबांना बोलून याच्यावर कुठला गुन्हा गंभीर नोंद होतोय याचं मार्गदर्शन.
शिवसेनेचे कर्जत खालापूर मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे यांनी राष्ट्रवादीचे खासदार सुनील तटकरे यांच्यावर टीका केल्याने राष्ट्रवादीने त्यांच्यावर पलटवार केलाय. थोरवेंनी शिवप्रभूंचा अवमान केल्याचा आरोप राष्ट्रवादीने केलाय. आमदार थोरवे यांना आवरा, अन्यथा जशास तसं उत्तर देऊ अशी विनंती उपमुख्यमंत्री eknath shinde यांच्याकडे केल्याची माहिती भगत यांनी दिली आहे.
महेंद्र थोरवेच्या बाबतीमध्ये काही गोष्टी कथन करत असताना सुरुवातीला मी सांगेन की महेंद्र थोरवे याच्या अगोदर एका क्रिकेटच्या टुर्नामेंटमध्ये म्हणाले होते की सगळ्यांनी छावा चित्रपट बघितला का? त्या छावा चित्रपटामध्ये संभाजी महाराजांची जी काय हालत औरंगजेबाने केली हा या तरुणाने आदर्श घ्यावा अशा पद्धतीने संभाजी महाराजांचा अवमान त्यांनी केलेला आहे. काल बरळत असताना त्यांनी त्या ठिकाणी रायगड जिल्हा आणि रायगड किल्ला याच्यावर आम्ही शिवसेनेचा झेंडा लावणार आहोत, या गोष्टीचं देखील मी खंडन करेन की रायगड किल्ल्यावर हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवप्रभूंनी स्वराज्याचा झेंडा केव्हाच फडकवलेला आहे, तो झेंडा उतरवण्याचं काम महेंद्र करतो की काय असं त्याच्या बोलण्यातनं मला जाणवतं. मी त्या गोष्टीचा या ठिकाणी जाहीर निषेध करेन. हा देखील छत्रपती शिवप्रभूंचा त्याने केलेला अवमान आहे. महेंद्र थोरवेचं भाषण ऐकत असताना किंवा त्याचे विचार व्यक्त करताना जे ऐकायला मिळतं, तो सातत्याने बोलत असतो, मी छत्रपती शिवप्रभूंचा मावळा आहे, मावळा आहे. मी त्या ठिकाणी आणि आम्ही बाळासाहेब ठाकरेंचे विचार घेऊन या ठिकाणी पुढे चाललोय. मी आदरणीय बाळासाहेबांना मानणारा, त्यांच्याशी नतमस्तक होणारा एक कार्यकर्ता आहे. बाळासाहेब जर आज असते आणि त्यांच्यासमोर जर का महेंद्र थोरवेसारख्या माणसाने शिवप्रभूंचा आणि धर्मवीर संभाजी महाराजांचा अवमान केला असता तर कदाचित बाळासाहेबांनी महेंद्र थोरवेला त्या टकमक टोकावरून ढकलून दिलं असतं. मी आदरणीय शिवसेनेचे नेते, राज्याचे उपमुख्यमंत्री, ज्यांचा आम्ही सातत्याने सन्मान करत असतो, त्या माननीय शिंदे साहेबांना मी विनंती करेन आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून की या महेंद्रला आवरा, या महेंद्राला तुम्ही त्या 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 ठिकाणी त्याचा बॅलन्स आला, वारंवार त्या ठिकाणी तटकरे साहेबांच्यावर बोलायचं आणि कुठेतरी टीव्हीच्या समोर झळकायचं, एवढाच एकमेव कार्यक्रम त्याचा त्या ठिकाणी आहे.
छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज औद्योगिक वसाहतीत चोरीच्या घटना वाढल्याच्या पार्श्वभूमीवर उद्योजकांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर बनलाय. या पार्श्वभूमीवर उद्योजक मंडळी आणि पोलीस प्रशासन यांच्यात विशेष बैठक पार पडली. बैठकीदरम्यान सुरक्षेविषयी पोलिसांकडून विशेष सुविधा देण्यावर भर देण्यात आलाय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
कलावंत सुरू व्हायच्या आधी इच्छा जरी खूप असली ना तरी कोणी सिरियसलीच नाही घ्यायचं. हा तुम्ही या कार्यक्रमासाठी या, आपण हात करा, सुपारी करा, नमस्कार म्हणा, एक दोन वेळा ढोल वाजवा आणि जा, thank you, आता तुमची गरज नाही.
पण एक माणूस माझ्याकडे अत्यंत असा बघत होता, ऑब्झर्व करत होता की हा तोच आहे. मग त्याला एकदा जेव्हा खात्री पटली की हो हा तोच आहे, तेव्हा तो मला येऊन म्हणाला, तुम्ही सौरभ गोखले ना? म्हणलं हो. त्या मराठी बाईंच्या पथकात आहात ना?
हा हा हा, क्या बात है.
येस.
म्हणजे मी आम्ही
लगेच येऊन सांगितलं होतं, अल्टरनेट लोगो करून घेऊया मराठी बाईंचं पथक.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूया उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगरमध्ये गेल्या महिनाभरापूर्वीच उद्घाटन झालेला शिवाजीनगर भुयारी मार्ग पावसाच्या पाण्यात भरलाय. मार्गाच्या वरच्या भागातूनही पाणी गळत असल्याचं दिसून येत आहे. या निकृष्ट कामाच्या निषेधार्थ आज ठाकरेंच्या शिवसेनेकडून आंदोलन करण्यात आलंय. हे काम म्हणजे आठवा अजुबा असल्याचं म्हणत उपहासात्मक निदर्शनं करण्यात आली.
महापालिकेच्या प्रशासनामधल्या वरिष्ठ अधिकारी, आयुक्त, इंजिनियर, आर्किटेक्ट, PMC या सगळ्यांचं अभिनंदन कौतुक करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करतो आहोत.
हा पूल या ठिकाणी भुयारी मार्ग करण्यात आला. या भुयारी मार्गाचं रचना ज्यांनी केली, ज्यांनी प्लॅनिंग केलं, ज्यांनी डिझाईन केलं, ज्यांनी याच्यावर अभियंत्यांनी याच्यावर काम केलं, ज्या गुत्तेदारांनी प्रत्यक्ष काम केलं.
राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत भंडारा आरोग्य विभागात कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचे मागील 3 दिवसांपासून काम बंद आंदोलन सुरू आहे. ज्यांना शासकीय सेवेत 10 वर्षांचा कालावधी झालाय त्यांना कायमस्वरूपी सामावून घेण्याची मागणी कर्मचाऱ्यांनी केली आहे. या काम बंद आंदोलनामुळे आरोग्य विभागाच्या सेवेवर परिणाम झालाय.
माझं नाव मुक्ता सारगे. मी कंत्राटी आरोग्य सेविका म्हणून 14 वर्षे कार्यरत आहे भंडारा जिल्ह्यामध्ये एकोणीस PHC ला. मागील 2023ला आम्ही 36 दिवसाचं आंदोलन केलं होतं. त्यानंतर सरकारने 24 मार्च 2024ला GR काढलं होतं की ज्या ज्या कर्मचाऱ्यांना 10 वर्ष पूर्ण आहेत त्यांना शासकीय सेवेत समायोजन करून घ्यावे. परंतु अद्यापही शासनाने त्या GRची अंमलबजावणी न केल्यामुळे आम्हाला नाईलाज जास्त आज पुन्हा संपाला बसावं लागत आहे. त्याचबरोबर आमच्या आणखी काही मागण्या आहेत, जसं विमा संरक्षण लाभ करायचं आहे, रॉयल्टी बोनस आहे. आमच्या या दरम्यान म्हणजे 17 महिन्याच्या कालावधी लोटला होता, त्या दरम्यान आमच्या काही आरोग्य सेविका दगावलेल्या आहेत, त्यांना कोणताही काही विमा संरक्षण नसल्यामुळे त्यांच्या कुटुंबाचा खूप नाश झालेला आहे. तर तुम्ही लाडक्या बहिणीला खूप म्हणजे त्यांनी काही न करता सरकारने महाराष्ट्र राज्यभर लाडक्या बहिणी जमवून ठेवल्या, पण आम्ही काही सावत्र बहिणी आहोत का? आम्हाला पण लाडक्या बहिणी करून घ्या आणि आम्हाला आमच्या मागण्या रास्त आहेत त्या आम्हाला द्या, ही तेवढी शासनाकडे.
जळगावच्या शेंदुर्णीत घडलेल्या विटंबनेच्या घटनेनिषेधार्थ छत्रपती संभाजीनगरच्या सोयगावमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला. येथील बौद्ध समाजासह आंबेडकरी जनतेने मोर्चात मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला. यावेळी रस्ता रोको करून तहसील कार्यालयात दोषींवर गुन्हा दाखल करण्याचे निवेदन देण्यात आलंय. कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे आज सकाळी 8 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावर पाणी पातळी 42 फूट 9 इंचावर पोहोचली होती. जिल्ह्यातील 80 बंधारे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्यासह जिल्हा आपत्ती व्यवस्थापन टीमने रात्रभर रस्त्यावर उतरून पूरबाधित परिस्थितीची पाहणी करून नागरिकांना सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. दरम्यान जिल्ह्यातील मार्ग बंद असून पर्यायी मार्गाने वाहतूक वळवण्यात आल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलंय. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी.
यवतमाळ जिल्ह्यातील दारव्हा शहरात रेल्वे उड्डाण पुलासाठी करण्यात आलेल्या खड्ड्यात 4 मुलं बुडून मृत्युमुखी पडली आहेत. सर्व मुलं 10 ते 14 वयोगटातील असून या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते. घटनेनंतर मुलांना तत्काळ खड्ड्यातून बाहेर काढण्यात आलं, मात्र उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. जालना जिल्ह्यातील वीज बिलाच्या थकबाकी वसुलीसाठी महावितरणाने धडक मोहीम राबवत 1156 ग्राहकांचा वीज पुरवठा तात्पुरता खंडित केलाय. तसंच वीज चोरी करणाऱ्या 81 जणांना गजाआड करण्यात आलंय. महावितरणाने विशेष पथकं तयार करून कारवाई मोहीम हाती घेतली असून त्वरित थकबाकी भरण्याचं आवाहन करण्यात आलंय. उजनी धरण 103% अधिक भरल्याने भीमा नदीत 16 दरवाजातून 1,41,600 क्युसेक इतक्या दाबाने पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे भीमा नदीचं पात्र ओसंडून वाहू लागलंय. त्यामुळे पंढरपूर परिसरात पूरस्थिती निर्माण झाली असून 1000 लोकांना स्थलांतरित करण्याचं नियोजन प्रशासन करत आहे. आणि या बातमीचा वेळ झाली आहे. बातमीपत्रात इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.